नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर सरळ सेवा समांतर आरक्षणाचा नवीन GR जो आहे तो आलेला आहे. 25 जानेवारी 2024 रोजी हे GR आलेला आहे, गव्हर्नमेंटने तो लागू केलेला आहे. तर तो नवीन GR काय आहे, त्याच्यामध्ये काय बदल घडण्यात आलेला आहे, व्हर्टिकल रिझर्वेशन काय, हॉरिझॉन्टल रिझर्वेशन काय आणि त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा बदल झालेला आहे, तो सगळा आपण या GR डिटेलमध्ये इथे बघणार आहोत. ठीक आहे, तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तर सरळ सेवा समांतर आरक्षण नवीन GR 25 जानेवारी 2024चा हा GR आहे. ठीक आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल तो GR आहे 25 जानेवारी 2024चा. तुम्हाला इथं डेटसुद्धा दिसत असेल, 25 जानेवारी 2024चा जो GR आहे त्याची. तर महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे आणि याच्यामध्ये त्यांनी राज्यात शासन सरळ सेवा पदभरतीमध्ये समांतर आरक्षणाची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबतचा हा GR दिलेला आहे. ठीक आहे, बघा इथे तुम्हाला दिसत असेल, राज्यात शासन सरळ सेवा पदभरतीमध्ये समांतर आरक्षणाची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबतचा हा GR आहे. महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे. दिनांक जो आहे तो 25 जानेवारी 2024चा हा GR आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये वारंवार जो आहे तो GR येत असतो. तर 1999मध्ये जो पहिला GR आलेला होता समांतर आरक्षणाबाबत, नंतर 2007चा GR होता, नंतर 2014, 2015, 2016, 2018 आणि 2021 आणि आता जो GR आलेला आहे तो 2024चा GR आलेला आहे. ठीक आहे, तर या GRबद्दल पूर्ण इन्फॉर्मेशन आपल्याला बघणे फार गरजेचे आहे, कारण की येणाऱ्या काळात सरळ सेवा भरतीमध्ये जेवढे पण तुम्ही फॉर्म भरणार आहे त्याच्याकरता तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे की तुम्हाला किती आरक्षण आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा मित्रांनो, परिपत्रक आहे, त्याच्यामध्ये राज्यात शासन सेवेत सरळ सेवा भरतीसाठी मागासवर्गीयांसाठी आरक्षण धोरण लागू आहे. हे आरक्षण सामाजिक आरक्षण असून त्याला उभे आरक्षण म्हणजे व्हर्टिकल रिझर्वेशन म्हटले जाते. ठीक आहे, म्हणजे मागासवर्गीय काय काय कॅटेगरी वाईज जे आरक्षण दिले जाते त्याला व्हर्टिकल रिझर्वेशन असे म्हणतात. आणि त्याचप्रमाणे काय विशेष घटकांना सुद्धा आरक्षण ठेवण्यात आलेले आहेत, त्याला समांतर किंवा आडवे आरक्षण हॉरिझॉन्टल रिझर्वेशन असे म्हणतात. ठीक आहे, तर सर्वात प्रथम तुम्हाला फरक समजून घ्यायचा आहे. सामाजिक आरक्षण म्हणजे व्हर्टिकल रिझर्वेशन कोणते आणि समांतर आरक्षण म्हणजे हॉरिझॉन्टल रिझर्वेशन कोणते. ठीक आहे, जसे तुम्ही आता याच्यामध्ये बघा मित्रांनो, अनुसूचित जातीचे तुम्हाला म्हणजे SC कास्टच्या 13% जागा दिसत असेल, तर जे सामाजिक आरक्षण आहे ते जातीवरून दिले जाते आणि समांतर आरक्षण म्हणजे हॉरिझॉन्टल जे आरक्षण आहे ते विशेष कॅटेगरीवरती दिले जाते. तर याच्यामध्ये बघा, अनुसूचित जातीच्या जर 13% जागा असेल म्हणजे 100पैकी 13 जागा यांच्या भरायच्या असेल तर याच्यामध्ये 30% जागा ज्या राहणार आहे त्या महिलांकरता राखीव राहणार आहे. 13 जागेपैकी 30% जागा महिलांकरता राखीव, म्हणजे 30% ज्या जागा राहणार आहे ते हॉरिझॉन्टल रिझर्वेशन राहणार आहे आणि व्हर्टिकल रिझर्वेशन जे राहणार आहे ते जातीनुसार 13% राहणार आहे. ठीक आहे, याच्यात पुन्हा आपल्याला समजून घेता येईल, पुढे समजून घेऊया आपण व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल रिझर्वेशन म्हणजे नेमके काय. त्या स्थितीत राज्यात शासन सेवेत सरळ सेवा भरतीसाठी असलेले सामाजिक व समांतर आरक्षणाची टक्केवारी खालीलप्रमाणे आहे. म्हणजे आता जी टक्केवारी आहे ती रिझर्वेशनची कसल्या प्रकारे राहणार आहे ती इथे त्यांनी दिलेली आहे. ही टक्केवारी अगोदरसुद्धा होती, आतासुद्धा इथे लागू राहणार आहे.
याच्यामध्ये अनुसूचित जातीकरता बघा 13%चं आरक्षण आहे आणि अनुसूचित जमाती, अनुसूचित जातीमध्ये SC कॅटेगरीकरता 13% जागा 100पैकी आरक्षण असतं. अनुसूचित जमातीकरता 7% जागा, म्हणजे अनुसूचित जातीकरता 100पैकी 13 जागा राखीव राहील. अनुसूचित जमातीकरता 100पैकी 7 जागा राखीव राहील. विमुक्त जाती म्हणजे VJA आपण ज्याला म्हणतो त्यांना 30%, 3% जागा आहे. भटकी जमात ब NTB करता 2.5% जागा राखीव आहेत. याला व्हर्टिकल रिझर्वेशनमध्ये आपण बघत आहोत. भटक्या जमाती क म्हणजे NTC करता 3.5% जागा राखीव आहे. भटकी जमात ड 2% जागा राखीव आहे. विशेष मागास प्रवर्ग 2% जागा राखीव आहे. इतर मागास प्रवर्ग 19% जागा आणि आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक EWS 10% जागा. एकूण आरक्षण 62% आहे आणि खुला आणि अराखीव प्रवर्गासाठी 38% हे आरक्षण आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघा मित्रांनो, आता हे अनुसूचित जातीमध्ये बघा SC कॅटेगरीमध्ये, तर SC कॅटेगरीमध्ये जे आरक्षण दिलं आहे ते 13%चं आरक्षण आहे. अनुसूचित जमातीमध्ये 7%चं आरक्षण आहे. अनुसूचित जातीमध्ये 13% आरक्षण म्हणजे 100पैकी 13 जागा ह्या अनुसूचित जाती SC कॅटेगरीकरता राखीव राहणार आहे. अनुसूचित जमातीकरता 7% जागा आणि ज्या NT group आहे, NT ग्रुपमध्ये सगळ्यात कमी आरक्षण जर असेल कोणाला तर ते भटकी जमात ड म्हणजे NTD करता आहे आणि सगळ्यात जास्त आरक्षण NTC करताय 3.5%. ठीक आहे काय. नंतर विशेष मागास प्रवर्ग 2% आरक्षण आहे. इतर मागास वर्ग 19% आणि आर्थिकदृष्ट्या EWS घटक जे राहणार त्यांना 10% आरक्षण. अशा प्रकारचा यांना आपण व्हर्टिकल रिझर्वेशन म्हणतो. आणि समांतर आरक्षण म्हणजे हॉरिझॉन्टल रिझर्वेशन. बघा आता कॅटेगरीमध्ये जागा दिल्यानंतर त्या कॅटेगरीतील महिलांना किती पर्सेंट जागा दिल्या जाणार आहे याला आपण हॉरिझॉन्टल म्हणू. जसं समजा आता OBC category आहे, OBC कॅटेगरीमध्ये जर 100पैकी 19 जागा 19% आरक्षण असल्यामुळे 100पैकी 19 जागा जर OBCमध्ये असेल तर त्याच्यामध्ये 19 जागेपैकी 30% जागा ज्या राहणार आहे त्या महिलांकरता राखीव राहणार आहे. याला आपण हॉरिझॉन्टल रिझर्वेशन म्हणतो. नंतर आहे माजी सैनिक, तर माजी सैनिकांकरता 15% जागा आणि हे फक्त गट क व गट ड पदाकरता राहणार आहे, म्हणजे ए आणि बी ग्रुपकरता या जागा राखीव राहणार नाही. ठीक आहे. दिव्यांगांकरता 4% जागा राहणार आहे, खेळाडूंकरता 5%, प्रकल्पग्रस्ताकरता सुद्धा 5%, फक्त गट क आणि ड पदावरती, बाकीच्याकरता जागा राहणार नाही आहे. ठीक आहे. भूकंपग्रस्ताकरता फक्त क व ड गटाकरता 2% जागा आणि पदवीधर अंशकालीन करता सुद्धा क आणि ड गटाकरता, बाकी ग्रुप ए आणि ग्रुप बी साठी हे आरक्षण लागू राहणार नाही. ठीक आहे. अनाथांकरता 1% आरक्षण राहणार आहे. एकूण आरक्षणाचा विचार केला तर 72% जे आरक्षण आहे ते राहणार आहे. ठीक आहे. हॉरिझॉन्टल आरक्षण आणि एकूण आरक्षण जर बघितलं तर 62% आरक्षण जे राहणार आहे ते मागास प्रवर्गाकरता आणि खुला राखीवकरता 38% आरक्षण राहणार आहे. ठीक आहे. याच्यानंतर बघा मित्रांनो, माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद यांनी रीट याचिका क्रमांक 4067/1998 प्रकरणी माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनिल कुमार गुप्ता विरुद्ध उत्तर प्रदेश राज्य आणि इतर या प्रकरणी दिलेल्या न्याय निर्णयानुसार अनुसरून समांतर आरक्षणाबाबत मार्गदर्शन सूचना निर्गमित करण्याचे आदेश दिलेले आहेत. ठीक आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक 1 अन्वये दिनांक 16/3/1999 रोजी समांतर आरक्षणासाठी क्रमीकृत समांतर आरक्षण म्हणजे हॉरिझॉन्टल रिझर्वेशन धोरण लागू करण्यात आले होते. त्या संदर्भात क्रमांक 2 येथील दिनांक 19/10/2007 अन्वये दिव्यांग, अपंग व महिला व बालविकास विभागाच्या संदर्भ क्रमांक 3 येथील दिनांक 23/8/2021 अन्वये अनाथ या घटकास अपीकृत समांतर आरक्षणाऐवजी एकूण समांतर आरक्षण धोरण लागू करण्यात आले आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारचा GR आहे. याच्यानंतर आता पुढचे मुद्दे आपण बघूया GRमध्ये कोणते. पॉईंट नंबर 4, समांतर आरक्षण धोरणाची कार्यपद्धती ही या विभागातून दिनांक 16/3/1999नुसार निश्चित करण्यात आली आहे. तसेच त्यात दिनांक 13/8/2014 व दिनांक 19/12/2018 काही सुधारणा करण्यात आल्या आहेत. ठीक आहे. तसेच दिनांक 3/10/2016 अन्वये विशेष घटकांसाठी समांतर आरक्षण धोरण लागू करण्याबाबतची कार्यपद्धती व अंमलबजावणी या संदर्भात संबंधित प्रशासकीय विभाग कार्यासवे घोषित करण्यात आले आहेत. उदाहरणार्थ महिला व अनाथ आरक्षण हे महिला व बाल विकास विभाग, खेळाडू आरक्षण शालेय शिक्षण व क्रीडा विभाग इत्यादीकरता राहणार आहे. ठीक आहे. तर या विभागाने हे आरक्षण दिलेले आहे. ठीक आहे. याच्यानंतर आहे पाचव्या क्रमांकाचा पॉईंट, संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयातील परिच्छेद 4 अन्वये समांतर आरक्षणाची पदे भरण्यासाठी पदे निश्चित करताना तसेच भरतीची जाहिरात देताना त्या जाहिरातीतील केवळ सामाजिक आरक्षणाची पदसंख्या नमूद न करता सामाजिक आरक्षणाच्या प्रत्येक प्रवर्गामध्ये उभे आरक्षण जसे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती अ, भटकी जमात ब, भटकी जमात क, भटकी जमात ड, विमुक्त मागास प्रवर्ग, इतर मागास प्रवर्ग, EWS आणि खुला राखीव प्रवर्ग विशेष आरक्षणानुसार येणाऱ्या राखीव पदांची संख्या सुद्धा निर्देशित करण्याबाबत स्पष्ट नमूद केले आहे. तसेच सर्व नियुक्ती प्राधिकारी यांनी सदर कार्यपद्धतीनुसार कार्यवाही करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. ठीक आहे. म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने हा GR आता लागू करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. ठीक आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग अथवा दुय्यम निवडक मंडळ अथवा नियुक्ती प्राधिकाऱ्यांमार्फत विहित कार्यपद्धतीने राबवण्यात येणाऱ्या सरळ सेवा भरती प्रक्रियेसाठी मागणी पात्रता सामाजिक आरक्षणाची निश्चित योग्य प्रकारे करण्यात आली आहे किंवा असे याबाबत मागास प्रवर्ग कक्षांकडून तपासणी करण्यात येते. सामाजिक आरक्षण निश्चितीनंतर समांतर आरक्षणाची गणना ही भरावयाच्या रिक्त पदांवर करण्यात येते. ज्या विशेष घटकांसाठी समांतर आरक्षण लागू करण्यात आले आहे त्या संबंधित प्रशासकीय विभाग कार्यासवने अथवा मागास प्रवर्ग अशा यांच्यामार्फत समांतर आरक्षण तपासण्यात अनावश्यक कालव्यय टाळण्यासाठी सामाजिक आरक्षणानुसार भरावयाच्या रिक्त पदे काढून दिल्यानंतर रिक्त पदांवर समांतर आरक्षणाच्या विहित टक्केवारीनुसार एकूण अथवा कपीकृत पद्धतीने समांतर आरक्षणाच्या पदांची गणना करून संबंधित प्रशासकीय विभाग, नियुक्ती प्राधिकारी यांनी खातरजमा करणे आवश्यक आहे. तसेच त्यानुसार मागणीपत्रात, जाहिरातीत समांतर आरक्षणानुसार उपलब्ध पदे नमूद करणे बंधनकारक आहे. ठीक आहे. म्हणजे ज्या ज्या विभागातून जी पदे निघणार आहे त्याच्या व्हर्टिकल, हॉरिझॉन्टल आणि हॉरिझॉन्टल हॉरिझॉन्टल व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल रिझर्वेशन यांचं कॅल्क्युलेशन करून ती पदे तुम्हाला त्या डिपार्टमेंटला किती पदे राखीव आहे ते जाहीर करणे आवश्यक आहे, असे यांच्यात सांगितले आहे. ठीक आहे. म्हणजे डिपार्टमेंटवर ही जिम्मेदारी राहणार आहे, ज्या डिपार्टमेंटच्या त्या जागा असेल त्या डिपार्टमेंट. क्रमांक 7, समांतर आरक्षणासंदर्भात अनुसरवायची कार्यपद्धती व त्याबाबतच्या मार्गदर्शक सूचना शासकीय, निमशासकीय सेवा मंडळे, महामंडळे, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा आणि शासकीय अनुप्रदान संस्था, विद्यापीठे, सहकारी संस्था व शासकीय उपक्रम इत्यादींना लागू आहे. तथापि विविध न्यायालयीन प्रकरणे तसेच निवेदन या माध्यमातून समांतर आरक्षणाची पदे भरण्यात येत नसल्याबाबत अथवा समांतर आरक्षण धोरणाची अंमलबजावणी योग्य प्रकारे होत नसल्याची बाब निदर्शनास येत आहे. ठीक आहे. तर योग्य त्या पद्धतीने पदे भरली जात नाही अशी बाब लक्षात येत आहे, असे यांचे म्हणणे आहे. ठीक आहे. नंतर आहे, सदर बाब विचारात घेता शासन या परिपत्रकात शासन सेवेत सरळ सेवा पदभरती करताना सामाजिक आरक्षणाची नंतर समांतर आरक्षणाची पदे विहित टक्केवारीनुसार आरक्षित ठेवून सदर पदावर खालील कार्यपद्धतीनुसार पदभरती करण्याबाबत प्रशासकीय विभाग तसेच संबंधित नियुक्ती प्राधिकारी आस्थापना यांनी काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबत निर्देश देण्यात येत आहे. त्यानुसार समांतर आरक्षणाची पदे राखीव ठेवण्याबाबत तसेच नियुक्तीबाबत खालील कार्यपद्धती अंमलबजावणी करण्याबाबत दक्षता घ्यावी. म्हणजे ठीक आहे, एका अधिकाऱ्यावर ही जिम्मेदारी जी आहे ती लागू करण्यात येणार आहे आणि त्यांनी ते काटेकोरपणे पाळून घ्यायचे आहे. आता याबाबत काही अंमलबजावणी करण्याबाबत दक्षता घ्यायची आहे, ते कोणती अंमलबजावणी करण्याबाबत केले आहे त्यावर आपण आता इथं दिसत असेल. याच्यामध्ये सांगितलं आहे की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या म्हणजे MPSCच्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील पदभरती प्रक्रियांमध्ये महिला, अनाथ, दिव्यांग, माजी सैनिक, खेळाडू या आरक्षणासाठी उक्त तक्त्यात नमूद केलेल्या प्रमाणात टक्केवारीनुसार पदे राखून ठेवावीत. ठीक आहे. याच्यानंतर आहे 2 नंबर, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील पदभरती प्रक्रियांमध्ये महिला, अनाथ, दिव्यांग, माजी सैनिक, खेळाडू आरक्षणासह प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर, अंशकालीन या घटकासाठी उक्त तक्त्यात नमूद केल्यानुसार पदे आरक्षित ठेवावीत. नंतर तिसऱ्या नंबरचा आहे, दिव्यांग व अनाथ आरक्षण वगळता अन्य समांतर आरक्षण घटकांसाठी कपीकृत समांतर आरक्षण धोरण अवलंबण्यात यावे. रिक्त पदाच्या प्रमाणात समांतर आरक्षणाचा घटक निहाय टक्केवारीनुसार त्या त्या सामाजिक प्रवर्गासाठी पदे राखून ठेवण्यात यावी. ठीक आहे. नंतर आहे चौथा नंबरचा पॉईंट, दिव्यांग व अनाथ आरक्षणासाठी एकूण समांतर आरक्षण धोरणानुसार भरावयाच्या एकूण रिक्त पदावर अनुक्रमे 4% व 1% या प्रमाणात पदे राखून ठेवावीत, ती स्वतंत्र दर्शवण्यात यावीत. मात्र निवड झालेल्या उमेदवारांना ते ज्या सामाजिक अथवा खुल्या प्रवर्गातील असतील त्या सामाजिक खुल्या प्रवर्गातून समावेश करून घेण्यात यावा. ठीक आहे.
याच्यानंतर बघा, पाचव्या नंबरचा पॉईंट आहे, समांतर आरक्षणासाठी राखीव असलेल्या जागांवर नियुक्तीसाठी खालील कार्यपद्धती अनुसरण्यात यावी. तर कोणती कार्यपद्धती अनुसरण्यात यावी त्याच्याबद्दल आता आपण बघणार आहोत. प्रथम टप्पा, खुल्या प्रवर्गातील म्हणजे राखीव पदे उमेदवारांनी गुणवत्तेच्या निकषानुसार निवड यादी तयार करावी. या यादीत खुल्या प्रवर्गात गुणवत्तेच्या आधारावर मागासवर्गीय उमेदवारांचाही म्हणजे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटकी जमात, विमुक्त मागास प्रवर्ग, इतर मागास प्रवर्ग, EWS कॅटेगरीचा समावेश असणार आहे. या यादीत समांतर आरक्षणानुसार उमेदवारांची संख्या पर्याप्त असेल तर कोणताही प्रश्न उद्भवणार नाही आणि त्यानुसार पदे भरावीत. जर या यादीत समांतर आरक्षणानुसार आवश्यक उमेदवारांची संख्या पर्याप्त नसेल तर समांतर आरक्षणाची पदे भरण्याकरता सदर यादीतील आवश्यक पर्याप्त संख्येइतके शेवटचे उमेदवार वगळून पात्र उमेदवारांपैकी आवश्यक पर्याप्त संख्येतील समांतर आरक्षणामधील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवार घेणे आवश्यक राहणार आहे. ठीक आहे. नंतर आहे दुसरा टप्पा. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये बघा, त्यानंतर प्रत्येक सामाजिक आरक्षणाच्या प्रवर्गातील उमेदवारांच्या निवड याद्या तयार कराव्या. जे उमेदवार यापूर्वी टप्पा अ मध्ये समाविष्ट झाले असतील त्यांना या यादीतून वगळण्यात यावे. ठीक आहे. नंतर तिसरा टप्पा राहणार आहे, वरील ब नुसार तयार करण्यात आलेल्या याद्यांमध्ये सामाजिक आरक्षणांमध्ये सोशल रिझर्वेशन प्रत्येक प्रवर्गाच्या विहित टक्केवारीनुसार अ येथे विशद केलेल्या कार्यपद्धतीनुसार समांतर आरक्षणाचे पुरेसे उमेदवार समाविष्ट करावेत. मात्र असे करताना सामाजिक प्रवर्गात वगैरे राहावे. ठीक आहे. नंतर आहे सहावा पॉईंट, समांतर आरक्षण हे सामाजिक आरक्षणाअंतर्गत असून सामाजिक आरक्षण वाढीव म्हणून गणण्यात येऊ नये. ठीक आहे. नंतर पॉईंट नंबर 7 बघा, समांतर आरक्षण एका सामाजिक आरक्षण प्रवर्गातून दुसऱ्या सामाजिक आरक्षण प्रवर्गात स्थलांतरित करता येणार नाही. ठीक आहे. एका सामाजिक आरक्षणाअंतर्गत समांतर आरक्षणासाठी घटकनिहाय राखीव ठेवण्यात आलेल्या जागेवर सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदे संबंधित समांतर आरक्षण घटकांसाठी निश्चित केलेले कार्यपद्धतीचा अवलंब करून त्या त्या सामाजिक प्रवर्गात गुणवत्तेवर देण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी. नंतर आहे पॉईंट नंबर 9, शासन सेवेत सरळ सेवा भरतीसाठी समांतर आरक्षण अंमलबजावणीसाठी संबंधित प्रशासकीय विभागांनी दिलेल्या सूचनानुसार वरीलप्रमाणे काटेकोरपणे कार्यवाही संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांनी करावी. ठीक आहे. नंतर आहे पॉईंट नंबर 10, प्रत्येक पदभरतीवेळी भरावयाच्या रिक्त पदांवर समांतर आरक्षणातील सर्व घटकांसाठी विहित केलेल्या प्रमाणानुसार पदे दर्शवण्यात येतील याची खातरजमा नियुक्ती प्राधिकरणाने यांनी करून घ्यायला हवी. नंतर आहे पॉईंट नंबर 11, सदर आदेश शासकीय, निमशासकीय सेवा मंडळे, महामंडळे, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, शासकीय अनुदान संस्था, विद्यापीठे, सहकारी संस्था व शासकीय उपक्रम इत्यादीवर लागू राहणार आहे. ठीक आहे. तर हा GR एवढ्या सगळ्या संस्थांवर लागू राहणार आहे.
नंतर आहे मित्रांनो.
पॉईंट नंबर 12, प्रयुक्त शासन परिपत्रक सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी आपल्या नियंत्रणाखालील सर्व आस्थापना, नियुक्ती प्राधिकारी, विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख यांच्या निदर्शनास आणावे व समांतर आरक्षण कार्यान्वित करण्यात येत असल्याबाबतची दक्षता घ्यावी. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांच्या संगणक सांकेतिकांत जो दिला आहे, त्यांनी नंबर दिला आहे असा आहे, म्हणजे 202401251248214607 असा आहे. हे शासन परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार हे परिपत्रक म्हणजे हा GR निघालेला आहे. ठीक आहे, तर असा हा GR आहे मित्रांनो. तर हा GR फार म्हणजे महत्त्वाचा आहे, तुम्हाला समजून घेणे आवश्यक आहे. आणि एक वेळा, एक दोन वेळा हा GR तुम्ही वाचून टाका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का नेमका GR याच्यामध्ये काय आहे. तुम्हाला कळलं नसेल तर, GR तुमच्याकडे नसेल तर www.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर हा GR उपलब्ध आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. नाहीतर तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलला जोडू शकता. टेलिग्राम चॅनलवर हा GR आम्ही ऑलरेडी टाकलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारचा GR आहे मित्रांनो. आणि असेच जे आहे ती प्रत, ज्या GRच्या प्रत आहे त्या सगळ्यांना दिल्या जातात. आता ह्या GRच्या प्रत आपले कोणाकोणाला दिली जाते याच्याबद्दल आपल्याला काही जेवढी जाणून घेण्याची आवश्यकता नाही. याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल कोणाकोणाला ही प्रत देण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये विरोधी पक्षनेता, सर्वसामान्य विधानसभा, विधान परिषद सदस्य यांना ह्या प्रथा दिलेल्या असतात. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला जो GR आहे तो GR तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता maharashtragovernment.inवरून किंवा टेलिग्राम चॅनलला आमच्या जोडून टेलिग्रामची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. ठीक आहे, अशाच नवीन नवीन माहिती करता आमच्या चॅनलला म्हणजे हॅलो टीचरला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असेल तर प्रश्न तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.